Audio Jungle.
TEJ PRABHU NEWSಗೆ ಸ್ವಾಗತ. ಸ್ವರಾಜ್ಯ ಸ್ವಾಮಿನಿಷ್ಠ ಪ್ರತಿಯಾಗಿ ಶಿವರಾಯ್ ನರವೀರ್ ಶಿವ ಕಾಶಿದ್ ಇವರ ಪುಣ್ಯತಿಥಿ ಶ್ರೀ ಸಂತ ಸೇನಾ ಮಹಾರಾಜ್ ಮಂದಿರ್ ಸಂಕೇಶ್ವರ್ ಮತ್ತು ಶ್ರೀ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ್ ಸ್ಮಾರಕ ಶಿವತೀರ್ಥ ಇಲ್ಲಿ ಇಂದು ಆಚರಣೆ ಮಾಡಲಾಯಿತು. ಇದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಶಿವ ಕಾಶಿದ್ ಇವರ ಶೂರತೆ, ವೀರತೆ, ಪರಾಕ್ರಮ ಬಗ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ಯುವಕರಿಗೆ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಂಥ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಗೆ ಈ ಒಂದು ವೀರ ಪರಾಕ್ರಮ ಬಗ್ಗೆ ತಿಳಿಯಪಡಿಸಲಾಯಿತು. ಇದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಜಯಪ್ರಕಾಶ್ ಅಣ್ಣ ಸಾವಂತ್, ಶ್ರೀ ಅವಿನಾಶ್ ಅಣ್ಣ ನಲವಡೆ, ಮಂದಾರ್ ಹವಳ್, ದೀಪಕ್ ಬಿಸೆ, ಅಭಿಜಿತ್ ಕುರಣ್ಕರ್, ರಾಜು ಗಾಯಕ್ವಾಡ್, ನಾವಿಕ ಸಮಾಜದ ಅಧ್ಯಕ್ಷ ವಿಜಯ್ ಮಹಾದೇವ್ ಮಾನೆ, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಕುಮಾರ್ ಕೇಶವ್ ಕದಂ, ಸಲಹಾಗಾರರಾದ ದತ್ತಾತ್ರೇಯ ದು ಕೊಂಡಿಬಾ ಶಿಂದೆ, ಗಣೇಶ್ ಪ್ರಕಾಶ್ ಮಾನೆ, ವಿನೋದ್ ಪವಾರ್, ಶಂಕರ್ ಸೂರ್ಯವಂಶಿ, ಮಹಾದೇವ್ ಕಂಬಳ್ಕರ್, ನೇತಾಜಿ ಕಂಬಳ್ಕರ್, ಯಶವಂತ್ ಶಿಂದೆ, ಸನ್ನಿ ಕಂಬಳ್ಕರ್, ಪ್ರವೀಣ್ ಸೂರ್ಯವಂಶಿ, ಶಶಿಕಾಂತ್ ಶಿಂದೆ, ಸಾಗರ್ ಶಿಂದೆ, ಪ್ರಮೋದ್ ಮಾನೆ, ವಿಜಯ್ ಮಾನೆ, ನರೇಂದ್ರ ಶಿಂದೆ, ದಾದು ಕೋರೆ, ಗಜಾನನ್ ನಾವಿ, ವಿಜಯ್ ಶಿಂದೆ, ತಾನಾಜಿ ಕಂಬಳ್ಕರ್, ಪ್ರಕಾಶ್ ಶಿಂದೆ, ಮಹಾದೇವ್ ಜಾಧವ್, ವಿನೋದ್ ಗಂಗಾಧರೆ, ಅಕ್ಷಯ್ ಶಿಂದೆ, ವಿನೋದ್ ಮಾನೆ, ಶಂಕರ್ ಕಂಬಳ್ಕರ್, ಯುವರಾಜ್ ಶಿಂದೆ, ರಾಜು ಪ್ರಸಾದ್, ರಾವುತ್ ಕಂಬಳ್ಕರ್, ಸತೇಜ್ मोठ्या ಸಂಖ್ಯೆನೆ ಸಮಾಜದ ಬಾಂಧವರು, ಅದೇ ರೀತಿ ಸಂಕೇಶ್ವರ ನಾಗರಿಕರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಈ ಪುಣ್ಯತಿಥಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವು ಜರುಗಿತ್ತು. ಶಿವ ಕಾಶಿದ್ ಇವರ ಪರಾಕ್ರಮ ಬಗ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ಸ್ಮರಣಿಸಲಾಯಿತು. TEJ PRABHU NEWS, Sankeshwar.
त्याबद्दल त्यांचा स्मृतिदिन आज आणि त्याचबरोबर ज्या विशाळगडाला महाराज पोचले त्यानिमित्तानं बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे आणि रायाजी बांदल यांनीसुद्धा पावनखिंडीमध्ये आपण महाराज जोपर्यंत गडावर पोचत नाहीत तोपर्यंत या शत्रूंशी झुंज दिली आणि आपण जोपर्यंत महाराज पोचल्यानंतर आपण त्या ठिकाणी पावनखिंडीमध्ये प्राणत्याग केला. ही अशी एक ऐतिहासिक घटना स्वराज्यामध्ये घडली गेली. त्या सर्वांचा बालाजी प्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे, रायाजी बांदल बंधू व सर्व तुकडी आणि तसंच नवीन शिवा काशीद यांचा आज स्मृतिदिन. त्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या चरणी आपण सर्व शिवभक्त, शिवप्रेमी त्यांच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊन आज स्मृतिदिन त्यांच्या चरणी आम्ही अभिवादन व्यक्त करत आहोत. त्या अनुषंगानं या देशातील तरुण पिढीला व समस्त देशबांधवांना, शिवप्रेमी शिवभक्तांना या स्वराज्यातील जे शिलेदार झाले त्यांचा विचार, त्यांचा आचार आणि त्यांची निष्ठा, स्वामीनिष्ठा, त्यांची देश देशभक्ती आणि स्वराजनिष्ठा हे आपण आचरणात आणलं पाहिजे, हे सांगून मी दोन संपवतो.
प्रौढ प्रथावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज की जय. स्वराज्य स्वामिनिष्ठ प्रति शिवराय नरवीर शिवा काशीद की जय. हिंदू धर्म की जय. भारत माता की जय. भगवा ध्वज की जय. अवतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज की जय. स्वराज्य स्वामिनिष्ठ प्रति शिवराय नरवीर शिवा काशीद की जय. हिंदू धर्म की जय. भारत माता की जय. भगवा ध्वज की जय.